हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण छानपैकी वांगं भरीत बनवू. त्यासाठी बा झटपट असं वांगं भरीत बनवण्यासाठी मस्त वांगी घेतली आहेत, मध्ये मग चिरून घेतलेली, उभी चिरून घ्यायची आणि इथं बघा मस्त की हळद, मीठ, हिंग, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, मसाला घेतलेला आहे आणि काळं वाटण करून एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळं वाटण एकत्र करून घेतलं की वांगं एकदम आणि चवीलाही झणझणीत आणि असं छान चटपटीत असं झणझणीत वांगं छान तयार होतं. असं बघा इथं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं काळं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि हाच वाटण आपण एकत्र करून छानपैकी वांग्याच्या मधोमध भरून घ्यायचं. तर वांग्याच्या मधोमध भरून घेतल्या, जी रेसिपी आधीही टाकलेली, पण आज माझ्याकडे वांगी होती आणि काय भाजी करायचं ठरवायचं होतं म्हणून मी ही वांग्याचं भरीत करायचं ठरवलं. तर वांग्याला छान चीर करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये सगळं वाटण भरून घ्यायचं आहे. तर बघा छानपैकी वांगे उभी चिरलेले आहेत आणि छान वाटण भरून घ्यायचं आणि बाजूला बघा मी एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता छोटा पातेलं गेलं त्याच्यामध्ये छान तेल गरम करून घेतलं ना वांग्याचं सगळं बघा स्टफिंग करून घेतलेली आहे. आता इथं मसाला वगैरे भरून झालेला आहे आणि झटपट असं वांग्यात भरीत बनवण्यासाठी आपण तेल गरम करून घेतलेलं आहे मस्त पातेल्यामध्ये. आता ही वांगी त्याच्यामध्ये सोडायची आहेत. आता तेलामध्ये सोडून घ्यायची, इकडून तिकडून परतवून घ्यायचे आहेत आणि छान वाफेवर थोडंसं पाणी टाकून द्यायचं आणि छानपैकी अशी वांगी भरी मस्त की तळून घ्यायची आहेत आणि छान झणझणीत वांगं भरीत तयार होतो. झटपट होणारी रेसिपी, अगदी छान आणि कमी वेळात आणि अगदीच कमी साहित्यात होणारी रेसिपी. साध्या सिंपल रेसिपी असतात पण मस्त Rani's Recipe जाऊन बघू शकता. राहिलेला मसाला टाकून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी टाकून मस्त झाकण ठेवून त्याच्यावर दणदणून उकळी काढून छानपैकी असा वांगं भरीत तयार करून येतं. तर वांगं भरीत तयार झाले झटपट छान छान असं भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, कशाबरोबर खाऊ शकता. वरण भाताबरोबर छान लागतं वांगं भरीत. असंच नुसतं केलं तरी वांगं भरीत भाकरीबरोबर टिफिनला देऊ शकता, जेवणासाठी बनवू शकता. साध्या सिंपल रेसिपी रोज लॉंग शॉर्ट व्हिडिओ मी टाकत असे, जाऊन बघू शकता. आवडत असेल नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. आवडत असेल नक्कीच सांगा कमेंट करून. आणि माझ्या वांगभरची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करत जा. प्लीज कमेंट करत जा म्हणजे मला कळत जाईल. वाईट करा चांगले करा पण कमेंट करत जा. पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय. छानपैकी झणझणीत सुकं सुकं असं वांगं भरीत तयार झालं आहे. मग चला तर पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय.